चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात पळसगाव वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या मदनापूर उपक्षेत्रातील नियतक्षेत्र विहीरगाव क्रमांक 2 मध्ये मिश्र रोपवनातील मौल्यवान सागवानाची साग तस्करांकडून खुलेआम अशी वृक्षतोड केली जाते आणि त्यामुळे वन विभागाच्या भोंगळ कारभारावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. आणि याच घटनेची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे. प्रवीण, काय अधिकच्या अपडेट आहेत?
स्टार्ट.
आज आपण आलो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामध्ये विहीरगाव लगतच्या पळसगाव वन परिक्षेत्र ताडोबा बप्पर झोन या ठिकाणी आपण आहोत. सध्या जर आपण पाहिलं तर झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, मला लावा मी तुम्हाला सावली देतो असा संदेश शासनाच्या केंद्र शासन असेल की महाराष्ट्र शासन असेल त्या माध्यमातून दिला जातोय. मात्र या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून अवैध सागवानाची या ठिकाणी कत्तल होत आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हे वनपरिक्षेत्र हे सध्या हे राखीव आहे आणि हे तोडता येत नाही. मात्र अशाही परिस्थितीमध्ये इतक्या आत जंगलात जाऊन चोरट्यांनी कसा ताव मारला हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. महत्त्वाचं, या ठिकाणी बसलेले अधिकारी RFO यांचा कोणावर वचप नाही का, यांचं कोणाकडे लक्ष नाही का, असा एक कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे गेल्या 2 वर्षापासून अवैध होत असलेली कत्तल याची चौकशी होऊन दोषीवर कारवाई होईल का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार हे वनमंत्री आणि वनमंत्री असताना त्यांच्या जिल्ह्यात जर असा विचित्र केविलवाणा जर प्रकार होत असेल तर सामान्य नागरिकांनी दाद मागायची कोणाकडे? एकीकडे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे की झाडे लावा झाडे जगवा आणि दुसरीकडे आपल्या पाठीमागे असे काळे धंदे आणि विचित्र प्रकार होत आहे, याला जिम्मेदार कोण? त्यामुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री याची सखोल चौकशी करून नक्कीच या होत असलेल्या कत्तलीला आळा घालत दोषीवर कारवाई होणार का असा नागरिकांकडून प्रश्न निर्माण केला जात आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.
एकूणच धन्यवाद प्रवीण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे.